हे केल्याशिवाय डोक्यात नका, हं? हे केल्याशिवाय ते केलं काय करावं बाई, मला तर एवढा पस्तावा आला ह्या पोरीचा, तर नको नको झालं बाई. करून टाकलं, तोंडात माराय कुणी नाही. रेशम्या, अय लागली का ती छपार ही फर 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 करायला?
काय
हा एवढूस झालंय बुचकट, बरं तरी लांब केस नाही एवढे मोठे.
मग काय झालं? नाही तर माझ्या मम्मीचे नव्हते म्हणून माझे नाही तर.
हे असं बाई उंदराच्या शिपटी म्हणे.
अहो आत्या, त्याला काय जाते आता, मस्त एवढे तेल लावले, सगळं लावलं होते का तर होते.
धरे हे इस्त्री कर माझे हे कपडे, ही साडी आणि हे ब्लाऊज.
आणि कशाला इस्त्री लागत या साडीला आणि या ब्लाऊजला?
अगं मला जायची तिकडं, ते हिला भेटाय जायची ती, ते तिचं नाही का बायपासचं ऑपरेशन झालंय.
कोणाला आता का मग टीव्ही आणली सांगायला जाता का सगळ्यांना आता?
हा मी मला येड लागलंय, कुत्रं चावलंय मला, ते तुझ्या अंगात भूत आहे.
अ, मी नाही इस्त्री करत, मला लई कंटाळा येतो इस्त्री करायला.
वय लवकर.
यांचे सकाळी पॅन्ट शर्ट इस्त्री करून दिला, आता तुमची साडी इस्त्री करून द्या. तुम्हाला कोण बघायचं ह्या वयात इस्त्री करून?
ते बारा भानगडे नाही बघितलं, तुला सांगितलं पाय धुवा म्हण साकळ्या केवड्याच्या, ते नाही सांगितलं तुला. होय कर तरी. म्हातारपणी मला तूप खाऊ द्यायची नाही, तू मला दूध पेऊ द्यायची नाही, येरवाळी माडावर झोपव मला.
मी असं म्हणलं का आता तुम्ही कमून दरवेळेस तुम्ही भांडणाला उतरता भांडणाला उतरता, मी काय बोलत नसते तरी तुम्ही आडवच कमून लागता मला.
मी तुला काय म्हणते, जे काम सांगितलं पटकीने करावा.
मी फक्त एवढंच म्हणलं की तुम्हाला कोण बघायचंय.
कशाबद्दल नाही बघायचे मला?
हम्म.
मी माणूस नाही का, माकड आहे का? म्हातार माणूस झाला काय माकड होतं का?
बघितलं का कुठल्या कुठं गेल्या? मी बोलते एक, तुम्ही बोलताय एक, म्हणजे आपलं काय सूत्र जुळलं नाही असं वाटतंय मला तर.
रेशमे, तुला जे सांगितलं ते कर म्हणते मी, तोंड चालू नको.
तुम्ही म्हणल्या उठ तर उठायचं, तुम्ही म्हणल्या बस तर बसायचं. मी येडीच आहे, है की नाही?
येड्यासाठी तुला आणलंय काय करून? अगं सासू आमची नुसते पाय वाजले, जोडवे वाजले सासू, आम्ही तटकीने उठून डोक्यावर पदर घेऊन बसत होतो.
मग कशाला काम? बर मी काय करते आता, हा बस काय
Oh, no, no.
हे सोंग करते माझ्या पुढं, मला येड्यात जमा करीती. बस कान हे बुरका सांगितलं तुला घ्यायचं.
आता मी काय त्याच्यात चुकी केली? आता राहिलंय होय तवा, आता पदर घ्यायचा का काम करायचे? पहिलंच ती साडी सांभाळता याय नाही माणसाला.
मग तू असं कर ना, ती जीनची पॅन्ट घाल आणि ते काय म्हणतात हे हे तर दिसतंय उघडं, हे भलं उघडं दिसतंय, ते टॉप घाल नाही तर टोप घाल, जा तू इस्त्री कर, मला जायची, ती जाधवबाई यायची, तिच्याबरोबर जायचंय मला.
टॉप.
जा.
हा
नारड्याचा कंठ माझा तो ही व्हायला लागला आरडू आरडू तुला.
हा, मलाच ताण लागली. मी आधी पाणी पिते आणि मग इस्त्री करते.
ते म्हणत नाही वे, सनई चौघडा वाजल्या दारी आणि ही अगोदर आली घरी, असं आहे.
म्हणजे आता तुम्ही मला अगोदर म्हणून राहिले का?
नाही
मी काय अगोदरपणा केला बरं? मला नाही तुमची साडी इस्त्री करायची, राहू दे तुमच्याकडं आणि तुम्ही इस्त्री करा, म्हणजे तिकडून बाहेरून इस्त्री करून आणा.
धर लवकर आणि होय.
हिला एक शब्द हिला सरळ सांगून ती ऐकतच नाही बाय. तिला धके द्या, लात हाना, तिला बुकी हाना, तेव्हा ती सुधरती. तशी काय ती वगतच नाही बाय, आगतच नाही बाय. कशी जलामलीन कशी नाही तिच्या आईच्या पोटाला देवाला डोळे.
साड्या इस्त्री करा. यांच्या साड्या कशाला इस्त्री करायच्या? हा कोण बघणार आहे काय माहिती यांना. साडी इस्त्री करा, ब्लाऊज इस्त्री करा. आणि कोणी घातलं होतं बाई ह्याच्यावर हे? काही कशावरही घाली त्यात आणि कुठेही पळत. एक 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 कुटाणा. कामालाच आणलेली आहे मला, अजून कशाला आणलंय? बाई चालू. एक तर इस्त्रीची मला वाटत ती मरणाची भीती. यांना काय गरम झालं तर ठेवते, तवर मोबाईल आणते. कामही करू देत नाही, फोनही बघू देत नाही. कशाचं काय आहे कोंबडीचं पाय. लोकांना तेच वाटत. गार नाही झाली बाई, मरू तिकडं. गार होईन तवा होईन तवर मोबाईल बघायचा. <laughs> यांचे व्हिडिओ लयच भारी असतात बरं, एकदम मस्त कॉमेडी. <laughs> हा असंच पाहिजे, असंच. हे भारी काय सांगत बाई.
अगं रेशमे, तुला काय म्हणाव तुझे.
काय औ बाई आत्या, अयो आत्या,
हे बघ, हे हे इस्त्री अशी
ये मार मार उसका खोपड़ी तोड़ साले का, मार
तुला त्या फोन मध्ये हे केल्याशिवाय हे केल्याशिवाय ते केल्याशिवाय तुला जमत नाही.
या भाई।
ह्यो की हे ह्यो की ब्लाऊज माझा आता जायचं होतं मला, आणि ह्यो की ब्लाऊज कसं केलं, ह्यो ह्यो सगळं माझं हो की ब्लाऊजचं वाटुळं करून टाकलं, तोंडात माराय कुणी नाही. ह्या बघ, ह्यो ह्यो.
आत्या, अहो म
ओके कसं हे आयो काय फोनच हा तुला ते काम सांगितलं तर हटकोणी करते ना.
आत्या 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 थांबा ना आत्या.
कसं झालंय ते, कसं झालंय, हा कसं झालंय, कसं झालंय ते, कसं झालंय, हा कसं झालंय ते बघितलं का?
आत्या माझं लक्ष. अयो
हाय का लक्ष तुझं? हा हा हाय लक्ष तुझं? काय करायचं तुझं, काय करायचं तुझं?
आवाज नाही, मला वाटलं ती गरमच नाही झाली म्हणून.
हा काय त्या फोनला अशी देऊ का फेकून? हा फोनचं ते येड नुसतं बिबडी काढी ती थोबाड तोंडाची. तुला कधी कळायचं तुला? हा एवढी मोठी झाली नुसती बांग सारखी झाली नुसती. हा आता काय बघती, डोमला बघती का तू? कोण द्यायचंय मला हे घेऊन? हा देते का मला घेऊन हे? हे असं असं असतं हे, हे ब्लाऊज घालू आता मी, हे हे झंपर घालू.
दाखवा
काय दाखवते?
आत्या, मी तुम्हाला दुसरं ब्लाऊज आणून देईल.
अगं ते साडीवर मी कोणत्या घालीत होते ते साडीवर हे ब्लाऊज आता असं कसं घालू मी?
अहो आत्या चुकलं हो माझं.
अगं ती सगळी ती इस्त्रीला चिकटलं ना ते रेशमे, तुझं डोकं.
अहो आत्या चुकलं हो आत्या माझ्याकडून.
अगं एवढं मोठं तू करीती, हे चुकलंय का रेशमे? हे हे माझं ब्लाऊज आहे का काय? ह्याची तरा केली ह्याची तू हे हे केलं का? येऊ दे त्याला, तुझं तोंड ठेसायला होते कामात.
अहो त्यांना कशाला सांगत ते परत म्हणतात की तूच भांडती, तूच हे सगळं करते म्हणून. आता नाही म्हणजे हे लय भांडत आहे मला.
कोणाला म्हणते? अगं तुझं कामात लक्ष आहे का? नुसतं फोन फोन. ते जळाली ना बरी नाही साडी जळाली माझी ती नवी साडी. ती सुरकी मला आवाज देती चला चला.
तुम्हाला एक सांग का, पाहायला गेलं तर ना त्या ब्लाऊजचं ना ते सूतच खराब होतं म्हणून चिटकलं असन ते.
अगं तुझा हात तिथं असता तर कशाला चिकटला असता? तो थोबाड चिटकू का? चिटकू का तुझा थोबाड?
आत्या आत्या काय करू?
चिकटत आहे का बघते ना तो थोबाड. लगेच सुतन ती तू सुतावाली तू आण प्युअर सूत मला आता घेऊन ये.
अहो नाही ते काहीच आता ब्लाऊजचे सूत असतात ना ते इस्त्रीला चिटकते तसं असन ते वाटतंय, मी असं म्हणून राहिले.
अगं त्याच्यावर ठेवलंस आणि बसलीस ना ते डोमलं पाहत त्याच्यात.
नाही मी ते रेसिपी बघत होते. तुम्ही म्हणलं ना ते जेवण बनवायला चांगलं चांगलं शिक म्हणून, ते बघत होते मी युट्यूब.
तुला तर पाट्यावर वाटायला, तुला उद्यापासून पाट्यावरच वाटायला हवी ते. तुला नाही वाटायला लावलं तर माझं नाव दुसरं. हा रेसिपी बघती, फिसिपी कसली बघती, लय चव्हाण धावच करायला लागली. मला आजची आज शिवून ब्लाऊज पाहिजे, आजची आज ते झंपर मला शिवून पाहिजे, म्हणजे शिवून पाहिजे. असाच कपडा ना असाच ब्लाऊज शिवून पाहिजे मला.
आता तसं कुठून आणायचं बरं आत्या मी?
मग तुला काय लाज बीज होती का नव्हती? जरा होती का जनानाची ने मनाची?
म्हणून म्हणत होते माझ्याकडे तुमचं काही काम देऊ नका, असं काय उलट झालं.
अगं हटकुनी करीती ना तू, हटकुनी.
नाही आत्या, मी हटकून कशाला करेन, मला तुम्ही सांगा बरं, कमून हटकून करेन मी?
अगं असं कोण लहान लेकरू तरी बसन का हे करीत की हिथं ठेवलंय त्याच्यावर हे करीत?
नाही ते काय झालं, इस्त्री गरमच होत नव्हती. मी लई वेळच उभा रा- राहिले होते असं असं करत, पण ती गरम होत नव्हती आणि ती अशी पलटली त्याच्यावर वाटतंय.
हा का कुणी केलती? तुझ्या आईने केलती?
मी अशी उभी केली होती पण ती अशी पलटली असन ब्लाऊजवर आणि मी बसले तर ते त्याच्यातच ते ध्यान गेलं मोबाईल.
तुझ्या भेज्यात काय शिजत का ग दुसरं? हे भेज्यात तुझ्या, हा दुसरं काय शिजत तुझ्या भेज्यात? काय शिजत मला सांग. हा ह्याच्यात कालवण भाकरी शिजत का दुसरं काय शिजत तुझ्या? मोबाईलच शिजत का तुझ्या डोक्यात? हा
नाही.
हो बरं तू तिकडं होय का? काय म्हणू सका तिला, नाही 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 करीती झाप्या वानावानी. काय करावं बाई, मला तर एवढा पस्तावा आला ह्या पोरीचा, तर नको नको झाले बाई मला. हा आज कालच टीव्ही आणली, साडी हिवडी काढली होती मी, म्हणलं घालून जाईन, तिने झंपाराची वाट लावून टाकली. काय तिचं तिचं वळणच नाही बेकार त्या पोरीचं. नाही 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 तिला तिच्या आईला थांब, तिच्या आईला फोन करते मी. हे झंपर हे की असा माझा कसा वाटुळं गुटुळं केलं त्या झंपराचं. हा तीन तेरा नऊ बारा केल्या, चिंदे चिंदे लोंबाय लावले हो की इस्त्रीचे. सांगते तिच्या आईला, म्हणे ह्या अशी चिटकू का तुझ्या पोरीच्या तोंडाला चिटकू का? मग लय सासू अगोचर, लय सासू, आणि हे अशी करीती हटकुनी करीती. आ हे दिसतंय का त्यांना, हे हटकुनी करीती? आ काय करावं बरं? आ सांगू सांगू माझा जीव रंजित झालाय तिला, नको नको झालंय बाई मला तर. तिला काय करून काय नाही, हाणून दमले, मारून दमले, तिला शिव्या देऊन दमले, पण ती काय आगत नाही आणि ती काय आगल्या शिवी राहायचीच नाही ती. काय करून काय नाही, मला पश्चाताप आला बाय. आणि कशी जाऊ आता?
हॅलो मम्मी, अगं बघ ना, अगं माझ्याकडून ना ते ना आत्यांचं ब्लाऊज जळालं तर मला मरणाचं हाणलंय बाई. हा हाणलं म्हणजे चांगलंच आणि डोक्यात हाणलं, मरण मातीचे गाल वडले. मग मला सांग बरं, असं असतं का? मला यायचं तिकडं. मला नको सांगू, मला सांगूच नको तू काय. मला यायचंय, दादाला पाठव घ्यायला मला. आई यांना नाही, मी यांना काय नाही सांगणार.
अगं मग असं थोडी नाही, मग एवढं ऐकून घ्यायचं असतोय तेव्हा मरणाचं हाणायचं. हा माझी एवढी काय चुकी होती तेव्हा? माफ करून द्यायचं असतं ना. स्वतःच्या लेकीकून असं झालं असतं तर मग मग काय केलं असतं? हा मग मी नंतर लावते फोन तुला.
इकडं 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 इकडं. तुझी गलती आहे का माझी गलती आहे? हा माझं झंपर वाटुळं घोटुळं करून टाकलं. हा थांबा थांबा. हॅलो. हा तुम्ही ऐकता तिचं, तिला मारलं आणि कामून मारलं ते येऊन बघा. माझ्या झंपरचं म्हणलं देवारा करून ठेवलाय. हा तिला मोबाईल सुटत नाही. कालवण करायला मीठ जास्त की पिठात मीठ जास्त, काय खावा आम्ही? हा या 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 उद्या या. हा तुमच्याकडं बघते मी, उद्या या. हा झंपर सगळं माझं जाळून ठेवलंय, त्याच्यावर इस्त्री ठेवून कोणी इस्त्री केली? तुम्ही केलती का? हा हा ना, आडवं तिडं आम्हाला तेच शिकवलंय, आडवं तिडवं. आणि मारायचं नाही, मारायचं नाही तर काय पूजा करू काय तिची थाळी वाटी घेऊन? हा तिची पूजा करते मी. हा या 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 आणि जा घेऊन. हा नाही ठेवायची गरज तर आम्हाला गरज नाही. ठेवा फोन. काय म्हणली तू? हा काय म्हणली? तिथं चुकल्या लावी ती, कुणाची गलती होती?
कुठं
हा
एवढं मारायची काय गरज होती? गालन ओढलंय सगळं, असं थोडं ना असतं.
गाल नाही तुझे असे गाल म्या फाडले असते आणि डोळे असे फोडले असते तुझे, तुझ्या कमरट्यात लात घातली असती. उठ.
मा मोबाईल द्या.
तिला खायला मोबाईल्स लावते आणि पियाला मोबाईल्स लावते तिला. त्यांनीच पोट भरून तिचं मोबाईलने. चपात्या करताना मोबाईल तिला रीलच काढी ती, चपात्या करताना रील काढी ती, भाजी करताना रील काढी ती. नाही चवाची पाचाची चव त्याला खायला आणि पियाला. रेशमे, ए रेशमे,
काय
जेवली का नाही तू?
मला नाही भूक.
का?
का काय मारूनच भरलं पोट.
आणि भाकरी राग काढीत का? जेवणावर राग असतोय का? चूक करीती, चूक आहे का नाही पदरात घ्यावं लागते. चूक झाली माझी,
चूक झाल्यावर असं मारित असतात का दावा?
मार नको तर काय करू बरं? मला तळतळ आली ना रेशमी. तू ऐकतच नाही कोणची गोष्टी. फोन ठेव म्हणलं तर ठेवीतच नाही फोन.
आ फोन खाल्ला तर पोट भरण का? फोन पिला तर पोट भरण का? मला सांग ना. ऐकावं लागतंय. एक गोष्ट आपली सासू नाही म्हणती तर त्याला हात नाही लावावा.
मी शिकतच होते की तुम्हीच म्हणलं ना स्वयंपाक शिक म्हणून, म्हणून मी शिकत होते.
त्या काय डोंबल्याचा स्वयंपाक शिकती? खरा खरा पाट्यावर मिरची वाटायची त्याचं करायचं. आ शेंगदाणे टाचा टाचा टिचून त्याचं करायचं. हा का त्याच्यात शिकायचं आलं वय ते टाकते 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 चवना चोथा त्याला. आ दरकी खाऊन
मला नाही खायचं,
खा म्हणते ना, घे खाऊन.
मला नाही खायचं
तुला आंबा आवडतो ना जेवणासंग खायला? धर खा गपचिप, घे खाऊन.
लोणचं.
रेशमे तू सुधरायचीच नाही, लय चाटळ तू. लोणचं देते तुला आणि ते तुला लोणचं
हम्म, दोन घेऊन या.
खा. लोणचं आणा,
कशा काय ना असो, भांडणं झाले पण त्याच्यानंतर परत मिटवायला त्याच मिटवायला त्याच आल्या, त्याच्यामुळं आता काय नाही. आता जे काय वाईट घडलं ना ते मी विसरून गेले. असंच जर दोघींचं प्रेम असेल तर जाऊ, भांडणं होतात, भांड्याला भांडं लागतंच. भांडणं कुठे असते? जिथं भांडणं असते तिथं प्रेम असतं. माझी सासूबाई माझ्यावर लई प्रेम करते म्हणून आमचे भांडणं होतात आणि प्रेमही करते.
घे खाऊन. पाणी आणू का?
नको आत्या, मी जेवायच्या नंतर एक तासाने पाणी पिते. हम्म, लोणचं मुरायला लागले आता आहे ना,
हा मुरत आहे ना, गाला वारला वळ नाही अजून मुरला. लोणचं मुरायला लागलं. एवढा राग नाही डोक्यात धरावा. सासू सासरे काय बोलले जा भावा, एवढा डोक्यात राग नसत्यात धरावा लागतो. ते म्हणतात ना सासर वसणीचं कसं असतंय, पाऊस धपा धपा पडणं आणि सासू सासऱ्याचं ते बोलणं आणि मारणं ते असतंय.
लई भूक लागली.
पाऊस असा निघून गेला ना शांत होतं सगळं. त्याला म्हणतात घर वशीन. काय म्हणतात? घर वर्षाचा अशी करीती त्याला म्हणतात घर वशीन.
बरं आत्या नाही.
रुसून बसीन नसतील.
थोडंफार फुगले तुम्ही पण आता होऊन आल्या बोलल्या मग आपल्यात आता व्यवस्थित झालं परत. काय आता थोडंफार तर इकडे तिकडे चालूच असते की नाही.
चालू असतं पण पटकीने तू फोन केला ना आईला, आता येईन ती.
नाही मी फोन करून सांगते मम्मी.
फोन कर त्यांना, येऊ बिऊ नका म्हणावं. आई बापाच्या डोक्याला असं टेन्शन नसते देत. त्या डोक्यात नाही का विचार करीत बसते, त्या उपाशी झोपू दे. आता तो खादडलं ते झोपू दे उपाशी.
मम्मीला फोन करून सांगा मी.
आता खाऊन घे. फोनचं म्हणलं की तुझ्या अंगातच येतं, घेतलाच लगेच.
अजून एक चपाती आहे का?
हाय टाकी ते आता भाकर ज्वारीची.
नको बस झालं मग. मी टाकन थोडा वेळ स्वयंपाक करते. लोणचं लय चांगलं लागतं.
खा. आणि खाऊन झाल्यावर ते भांडे पडलेत वाढूळ त्या ह्याच्यासाठी धिंगाणा. माझा जम्पर सगळा जाळून ठेवला, काम तसंच पडलं.
जेवण झाल्यावर करते.
उठ.
आत्या आता हसा ना. जाऊ द्या चुकलं मा सॉरी.
माझा सरा असं सगळ्या अंगावरचे कपडे जाळून असं ते जम्पर ही करून उदास कर मला. आणि चुकलं म्हण, मलाच लाज नाही. तू करणीला काय ते काय म्हणतात ना ते, ह्याला चुकायचं नाही करणीला हुकायचं नाही, असं काम आहे तुझं.
आता जाऊ द्या ना आता सोडा.
हे असं हे जिपऱ्या वावरावा खावा
आत्या ते पुढे येतात नुसते मध्ये मध्ये.
आणि खा. आणि ते भांडे घासून घे, झाडून ते पडलंय हे सगळं आवरून घे.
हा.